नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अकरा हजार कोटीचे येत्या पंधरा दिवसामध्ये वितरण होणार आहे. आतापर्यंत आठ हजार कोटी वितरित, मंत्रिमंडळ बैठकीनंतर दिली आहे मोठी माहिती. राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. यात आतापर्यंत आठ हजार कोटी रुपयाचे अर्थसहाय्य वितरित करण्यात आले असून याचा लाभ चाळीस लाख शेतकऱ्यांना होतो आहे. आणखी अकरा हजार कोटी रुपयाचे वितरण करण्यास आज मंत्रिमंडळ बैठकीत विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आल्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज येथे सांगितले आहे. ही मदत पुढच्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती ही त्यांनी दिलेली आहे. तर मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. त्यांना सर्वतोपरी मदत केली जात आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत आणखी अकरा हजार कोटी रुपयाचे वितरित करण्यास मान्यता देण्यात आल्याने मदतीसाठी निधीची कुठलीही कमतरता नाही. पुढील पंधरा दिवसात ही मदत अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यातील किमान नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. यापूर्वी जशा याद्या मिळाल्या तसा निधी वितरित करण्यात आला आहे. ज्यांना केवळ दोन हेक्टरसाठी मदत मिळाली आहे त्यांना पुढील हेक्टरसाठीचे अर्थसहाय्य दिले जाणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तांत्रिक अडचणी आहेत, तर काहींच्या नोंदीमध्ये त्रुटी आहेत. काही ठिकाणी एकापेक्षा जास्त खाती असल्याचं दिसून आले. या सर्व बाबी तपासून उर्वरित दहा टक्के शेतकऱ्यांपर्यंतही तातडीने मदत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. कुणीही पात्र शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये व अपात्र खातेधारकांच्या खात्यावर निधी जाऊ नये यासाठी ई के वाय सी केली जात आहे. Agristakचा डेटा राज्य शासनाकडे असून यामध्ये ज्या शेतकऱ्यांची माहिती उपलब्ध आहे त्यांची पुन्हा ई के वाय सी केली जात नसून सहाय्यता निधी थेट त्यांच्या खात्यात जमा केला जात असल्याचंही त्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.